आपलं कोणीच नाही. कबीरदासजी महाराज म्हटले, आपले आहे असं वाटतं ना, सब पैसे के भाई अपना साथी. फक्त पैशामुळे लोक आपल्याला जवळ करतात हो. पैसा नसला कोणी विचारत नाही. आपण गरीब असू द्या, आपल्या घरापर्यंत कोण येत नाही दादा. पण श्रीमंताच्या घरी एखादी इकडची वीट इकडं जरी झाली तर 100 लोक जमा होतात. कशामुळं? फक्त आणि फक्त पैशामुळं. म्हणून कबीरदासजी महाराज म्हटले, सब पैसे के भाई अपना साथी नहीं रे कोई. बाकीच्यांचं जाऊ द्या म्हटले तुकोबाराय, कोणच कुणाचं नाही हेही आम्हाला मान्य आहे. पण जन्म दिलेली आई ती 24 तास म्हटलं तरी कमी पडतील, पण लेकराच्या हिताकरता ती जागी असते. कशी जागी असते सांगेन मी तुम्हाला. काय करते आई बघा. एक सर्वसाधारण कुटुंब आहे आणि त्या सर्वसाधारण कुटुंबामध्ये आई आणि नवरा बायको दोघंच राहतायत. आणि नवरा बायको दोघं राहत असताना त्यांना काही काळानंतर 2-3 वर्षानंतर एक अपत्य झालं. आणि अपत्य झाल्याच्या नंतर मुलगा झाला. मुलगा झाला म्हणून सगळ्या गावामध्ये पेढे वाटले. पेढे वाटले त्या ठिकाणी त्या ताईचा, त्या बाईचा नवरा बँकेमध्ये नोकरीला आहे. घर त्यांचं शेतात आहे, घर त्यांचं गावात नाही. तो नवरा म्हणणारा, त्या मुलाचा बाप म्हणणारा दररोज शेतातून पायी बँकेमध्ये यायचा, बँकेतून घरी जायचा. मुलगा एक एक दिवस करता, एक एक दिवस करता मोठा होतोय. तो मुलगा आता अंगणवाडीमध्ये चालला. त्याची आई त्याचं दररोज आवरायची. आवरल्याच्या नंतर त्याला टिफिन बनवायची, त्याला डबा बनवायची. आणि ती आई शेताची वाट तुडवत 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 त्या लेकराला अंगणवाडीमध्ये, बालवाडीमध्ये घेऊन यायची. तो मुलगा बालवाडीमध्ये जायचा. तो मुलगा जोपर्यंत नादी लागत नाही ना तोपर्यंत ती आई गेटमध्ये बसून राहायची. मुलाला नादी लागलेला पाहायची आणि ती आई परत घरी जायची. घरची काही 2-4 कामं करायची. आणि ज्या वेळेला ती अंगणवाडी सुटायची त्याचा टाइम तिला माहीत होता, त्यावेळेला ती आई येऊन त्या गेटमध्ये परत बसायची. मुलगा अंगणवाडीतून शाळेमध्ये गेला, पहिलीला गेला, दुसरीला गेला. दुसरीला गेल्याच्या नंतर त्याच्या वडिलांची बदली दुसऱ्या गावाला झाली. आता वडिलांकडे गाडी नाही आणि वडिलांकडे गाडी नाही, वडील दररोज पायी जायचे.
आईचं सुद्धा आता शाळेतलं आणि घराचं अंतर वाढलंय. आई सकाळी दररोज लवकर उठायची, तिच्या नवऱ्याचा डबा करायची, मुलाचा डब्बा करायची आणि मुलाचा डब्बा केल्याच्या नंतर नवऱ्याला वाट लावायची, मुलाचं आवरायची आणि आवरल्याच्या नंतर मुलाला शाळेमध्ये सोडायला यायची. दररोज शाळेमध्ये सोडायला यायची, मुलाला शाळेच्या वेळेमध्ये आतमध्ये सोडायची. मुलाला जोपर्यंत बरं वाटत नाही, जोपर्यंत मुलगा चांगला वर्गामध्ये रमत नाही तोपर्यंत आई गेटमध्ये थांबायची. मुलगा एकदा रमलेला बघायची आणि परत आई शेतामध्ये, परत आई घरी यायची. घरी येऊन तिची काही जी कामं असतील ती करायची आणि 4 वाजता शाळा सुटण्याच्या वेळेला ती आई परत शाळेमध्ये त्या मुलाला आणायला जायची. असं करत करत तो मुलगा 5वीला गेला आणि 5वीला गेल्याच्या नंतर एके दिवशी झालं असं, ती आई त्या मुलाला नेण्याकरता आली नाही, सकाळी सोडण्याकरता आई आली. 4 वाजले, 4 वाजले तरी माझी माय आली नाही. शाळा सुटली, मुलगा गेटवरती आला. गेटवरती आल्याच्या नंतर पाहिलं पण आई दिसली नाही. मुलाला वाटलं कुणाकडे तरी थांबली असेल, कुठेतरी आई बसली असेल, आता आई येईल, मग आई येईल. 4:15 वाजले, 4:30 वाजले, 4:45 झाले, 5 वाजायची वेळ आली. शाळेतला शिपाई सगळे वर्ग बंद करून, सगळी शाळा स्वच्छ करून गेटच्या बाहेर आला आणि बाहेर आल्याच्या नंतर मुलाला विचारलं, का रे बाळा, तुझी आई आली नाही का? त्यावेळेला मुलानं सांगितलं, नाही काका, माझी आई अजून आली नाही, येईल आता माझी आई, येईल काका माझी आई. त्यावेळेला त्या काकाने सांगितलं, बाळा जाता जाता मी तुला सोडू का? नको काका, तुम्ही मला सोडणार, पण तुम्ही आल्याच्या नंतर तुम्ही मला ज्यावेळेला सोडायला येणार त्यावेळेला इथं माझी आई आली तर माझी आई मला या ठिकाणी शोधेल. नको काका, माझी आई आता येईल, माझी आई मग येईल. असं म्हणत म्हणत 5:30 5:45ची वेळ झाली. अंधार पडत चाललाय, दिवस मावळतीला चाललाय, पण मुलाची आई आली नाही. मुलानं विचार केला, आता मी घरी गेल्यावर आईला बोलणार नाही, आज मी आईसोबत अबोला धरणार आहे, आईला मी म्हणणार आहे, का गं आई मला न्यायला नाही आली, तुझी कामं इतकी महत्वाची होती का आई? त्यावेळेला मुलगा झप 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 पावलं टाकत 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 घराच्या दिशेने निघाला. अंधार दाटत चाललाय, अंधार पडत चाललाय, मुलाला भीती वाटतेय, पण विलाज नाही, आता जावं लागेल. मुलगा घराच्या दिशेने निघाला, घराच्या समोर आला आणि घराच्या समोर येऊन पाहतो तो 25-30 माणसं दारात घराच्या बाहेर बसलेली त्याला दिसली. त्यांच्यातून वाट काढत मुलगा घरामध्ये गेला आणि घरामध्ये गेल्याच्या नंतर पाहिलं 25-30 बायका अशा साईडने बसलेल्या आहेत आणि मध्ये त्याची आई झोपलेली आहे. मुलाने विचार केला, आता मी आईला बोलणार नाही, आई मला घ्यायला आली नाही, आज मी आईला बोलणार नाही, आज मी माझ्या आईसोबत अबोला धरणार आहे. मुलानं आईच्या जवळ गेला. मुलाला कळेना गेलं, माझी आई मला का बोलत नाही, माझी आई मला का बोलत नाही, माझी आई मला म्हणत नाही बाळा एवढा उशीर का झाला, सॉरी बाळा मी तुला घ्यायला नाही येऊ शकले, पण माझी आई आज म्हणत नाहीये. त्यावेळेला मुलगा त्या आईच्या जवळ गेला आणि आईच्या जवळ जाऊन म्हणतो, आई उठ ना गं आई, आता तरी उठ ना गं आई, काय झालं आई तुला, मी तुला बोलत नाही असं मी म्हणत होतो, पण आई आता चुकलं माझं, मी तुला बोलतो आई, पण आई एकदा तरी म्हण ना ग बाळा, एकदा तरी उठ ना ग आई, एकदा तरी माझ्या डोक्यावरून हात फिरव ना ग आई. त्यावेळेला रात्रीची वेळ आहे, तिथल्या महिला सगळ्या रडतायत, आता आई उठेल, मग आई उठेल. पाचवीचं ते लेकरू आहे, त्याला कळत नाहीये त्याची आई का उठत नाहीये. सकाळच्या वेळेला अंत्यविधी करायची वेळ ठरली आणि त्या ठिकाणी सगळी लोक बाहेर दारामध्ये जमली आहे. सकाळ झाली, रात्र उलटून गेली, पण बाळ्याची आई काही उठली नाही. त्या आईला आंघोळ घालण्याकरता चुलीवरती पाणी ठेवण्यात आलं. कडक पाण्याने त्या आईला आंघोळ घातली, अंगावरती वस्त्र परिधान केले, पण माझी आई उठली नाही. त्या तिरडीवरती आईला झोपवण्यात आलं, पण आई उठली नाही. सगळ्या गावातून तिची मिरवणूक काढली आणि स्मशानभूमीमध्ये नेलं. त्या आईला सरणावरती झोपवलं, पण त्याची आई उठली नाही. आणि तेवढ्या लोकांमधून एक जणाने आवाज दिला, अरे त्या पोराला, त्या लेकराला शेवटचं तरी आईचं दर्शन घेऊ द्या रे. आणि ते लेकरू हंबरडा फोडून त्या आईच्या देहावरती पडून रडतंय, आई उठ ना ग आई, आई उठ ना ग आई, मी तुला म्हणत होतो मी तुझ्यासोबत अबोला धरणार आहे आई, पण आई आता मी अबोला नाही ग धरत आई, एकदा माझ्यासाठी उठ ना ग आई, मी तुला कधीच असं म्हणणार नाही की मी तुला बोलणार नाही आई. आई फक्त माझ्या मनामध्ये असा विचार आला की मी आई सोबत अबोला धरणार आहे, आणि तू तर मला सोडून देवा घरी निघून गेलीस ग आई, पाचवीच्या लेकराला सोडून तू मला सोडून गेलीस आई. आता तू मला सांग, मी कोणाला आई म्हणू या विश्वाच्या पाठीवरती? जेव्हा माझी माय जाते ना, शेजारची काकू येते, सगळा माहोल जमलेला असतो दादा, पण आम्ही ज्या वेळेला रडत असतो माझी माय गेली म्हणून, त्यावेळेला आमच्या डोक्यावरून हात फिरवते शेजारची बाई येऊन. त्यावेळेला ती काकू म्हणते, बाळा रडू नको बाळा, मी तुझ्या आई सारखीच आहे, पण आई आहे असं म्हणते का हो? नाही म्हणत दादा. ज्या वेळेला या विश्वाच्या पाठीवरती माझी माय जाते ना, त्यावेळेला अख्खं जग आपल्याला पोरखं झालेलं असतं. आणि तेच दृश्य माझ्या तुकोबारायांनी टिपलं. आणि तुकोबाराय म्हणतात, लेकराच्या हिताचा कळवळा कोणाला येतो, तो फक्त आईला येतो.
लेकुराचे हित लेकुराचे हित, लेकुरा
कुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाये माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
जाते.